हाय एव्हरीवन, मी doctor Nitin Ghorpade, Inspiria Laparoscopy and I V F Research Centre, राहता. तर आमच्याकडे आज स्पेशल पेशंट आहेत क्रिस्टिना म्हणून. तर त्या बेसिकली त्यांना thirty six weeks size uterus होतं, almost twenty centimeter fibroid, nineteen to twenty centimeter fibroid with adenomyosis. आणि त्याच्यामुळं त्या दोन्ही कंपोनंट असल्यामुळं, ॲडेनोमायोसिस प्लस फायब्रॉइड, त्यांचं जी युट्रस साईज होती ती ऑलमोस्ट थर्टी सिक्स वीक्स जी प्रेग्नंट पे पेशंट असते तोपर्यंत गेली होती. आणि ह्या टाईपची सर्जरी लॅप्रोस्कोपी करणं आणि करणं खूप चॅलेंजिंग असतं, खूप म्हणजे खूप चॅलेंजिंग. मेनली दोन गोष्ट असते की तुम्हाला ॲबडोमेनमध्ये अप्रोच करता येत नाही आणि सेकंड ब्लिडिंगचे खूप जादा चान्सेस असतात. तर आपण ह्या पेशंटचं काल आणि आपल्या पेशंटला हायपरटेन्शन, थोडेसे कार्डियाक प्रॉब्लेम होते, तर आपण ते सगळे फिटनेस प्रॉपर करून नंतर काल त्यांना ऑपरेट केलं आणि आज आपण त्यांचं डिस्चार्ज करतो विथ स्माइलिंग फेस. तर त्यांचे काय व्ह्यूज आहे तर ते आपण ऐकूया. Thank you.
जो माझा प्रॉब्लेम होता फायब्रॉइडचा, फायब्रॉइडचा प्रॉब्लेम असताना मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी मिळून घरामध्ये आधी चर्चा केली, आपण या विचार या प्रश्नावर काय करूया, कसं कन्सल्टिंग करायचं, कोणत्या डॉक्टरांकडे जायचं. तेव्हा आम्ही हा घरात प्रश्न केला. मग माझे मिस्टर म्हटले, आपण माहेरी जाऊया, माहेरी जाऊन भावाशी चर्चा करूया, आईशी चर्चा करूया. मग आम्ही घरी गेलो. मग तो आमच्या घरामध्ये प्रश्न फिरत राहिला. मग त्यानंतर घरामध्ये माझ्या भावाने एक सुंदरसे डॉक्टर आम्हाला दाखवले, त्यांचं नाव आहे नितीन घोरपडे सर. त्याच्यानंतर आमच्या आम्ही एक आठवडाभर नितीन घोरपडे सर घ सर म्हणून आम्ही नेटवर पाहिलं. नंतर आम्ही ह्या हॉस्पिटलला व्हिजिट केली. व्हिजिट केल्यानंतर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये अनेक फायब्रॉइडचे आम्ही चित्र पाहिले. एवढे मोठे मोठे फायब्रॉइड त्यांनी काढलेले. तेव्हा मनातली जी भीती होती ती बघूनच आमची भीती गेली आणि नितीन घोरपडे सर आमच्या डॉक्टर उभे राहिले आणि त्यांच्याकडे आम्ही नंतर मग कन्सल्टिंगसाठी आलो, मी आणि माझे मिस्टर, माझा भाऊ. मग आम्ही तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला इतकं सुंदर गाईडलाईन केलं की तुम्ही घाबरू नका, जो तुमचा फायब्रॉइड आहे तो मोठा आहे, तो मी काढून देतो. तो मोठा आहे, त्यांनी माझी भीती घालवली, पण तो जाणार कसं ती त्या भीतीने मी अजून घाबरून गेले. परत मी थोडे दिवस थांबले आणि पुन्हा विचार घरामध्ये करून आम्ही फायब्रॉइड काढण्यासाठी पुन्हा नितीन सरांकडे आलो. त्यांचा स्टाफ पण खूप चांगला आहे, ते स्वतः तर खूपच चांगले आहेत. मला त्यांनी खूप धीर दिला आणि मोठा फायब्रॉइड काढण्याचं धाडस माझ्यामध्ये निर्माण करून मला एक पूर्ण जीवन जगण्याची ताकद दिली. त्यांची मी खूप आभारी आहे.
अ, माझ्या पत्नीला क्रिस्टिनाला जवळजवळ तीन वर्ष झाला हा फायब्रॉइडचा प्रॉब्लेम होता आणि सोनोग्राफी केल्यानंतर बरंचसं वाढलेलं होतं. कुठं करायचं याबद्दल आम्ही शाश्वत नव्हतो कुठं करायचं आणि सांगली, मिरज, कोल्हापूर इथं देखील आम्ही हे अ, जाण्याचा प्रयत्न केला. पण आमचा इथल्या श्रीराम ही माहेरचं हिचं श्रीरामपूर आहे, तिथल्या एका डॉक्टरांनी शि- अ, सरांचं नाव घेतलं, नितीन घोरपडेचं. याच्या आधी आम्ही येऊन गेलो, तपासणी केली आणि नंतर आम्ही ऑपरेटिव्हसाठी आलो आणि खूप सुंदर हे ऑपरेशन झालेलं आहे. सरांनी धीर दिलेला आहे. जवळजवळ दोन तासाचं ऑपरेशन होतं आणि एवढं मोठं फायब्रॉइड करण्यासाठी कुठलेही डॉक्टर धजतात ते करण्यासाठी, पण सरांनी आम्हाला धीर दिला की याच्यापेक्षाही मोठे आम्ही काढू शकतो आणि त्यांनी तसं केलेलं आहे. हे सर्जरी जी सक्सेसफुल झाली आहे. आणि माझं एक आव्हान आहे अ, सर्व पेशंट बंधू वर्गांना की ज्यावेळेस तुम्ही नेटवर सर्च करता की कुठला डॉक्टर चांगला आहे, नेटवर सर्च करण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष त्याचं काय करा, तुम्ही स्वतः जाऊन तिथं चौकशी करा त्या डॉक्टरला की कुठले डॉक्टर चांगले आहेत त्याच्यासाठी. नेटच्या रेटिंगप्रमाणे तुम्ही जाऊ नका आणि आजूबाजूच्या डॉक्टरांचा पण सल्ला तुम्ही घ्या. आणि विशेष म्हणून माझे जे भाऊ आहेत ते D Y Patil medical college Nerul इथं प्रोफेसर आहेत, त्यांच्याशी मी सं-, अ, अ, स-, संवाद साधला. त्यांनी देखील त्यांच्या सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांनी म्हटले की नितीन घोरपडे राहट्याचे जे डॉक्टर आहेत इन्स्पिरा रिसर्च सेंटरचे ते चांगले आहेत आणि त्यांनी देखील बोलले की गो आहे आणि त्याप्रमाणे ते गेले. काल माझे भाऊ पण आले होते मुंबईवरनं, जे डी वाय पाटील मेडिकल कॉलेजमध्ये काम करतात, त्यांनी देखील सरांचे आभार मानले. आणि माझी परत एकदा विनंती राहील की असे डॉक्टर आपल्याला ह्या भारतामध्ये राब-, लाभलेले आहेत की जे रुग्णांची सेवा करतात आणि धीर देतात आणि मिनिमल, अ, तुमचा हॉस्पिटल स्टे असतो. आणि ही लॅप्रोस्कोपिक सर्जरी जी आहे त्याच्यामधले जे मिथ्स आहेत किंवा मिसअंडरस्टँडिंग ते सर्व पूर्णपणे, अ, गे-, गेलेले आहेत आणि एक ते दोन दिवसात तुम्हाला ह्या लॅप्रोस्कोपिक सर्जरीने काय होतंय की तुम्हाला आराम मिळतो. आणि त्यातलेच हे एक तज्ज्ञ आहेत की नितीन घोरपडे, लॅप्रोस्कोपीमध्ये त्यांनी अनेक, अ, वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, अनेक सर्जरी त्यांनी केले, ते आम्ही देखील पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे. आणि माझी विनंती राहील की ज्यांना कोणाला असा प्रॉब्लेम आहे लेडीज संबंध, तर त्यांनी राहत्या इथल्या इन-, इन्स्पिरा रिसर्च इन्स्टिट्यूटला तुम्ही भेट द्यावी आणि नितीन घोरपडे आणि त्यांच्या स्टाफचा तुम्ही लाभ घ्यावा असे मी सर्व आपल्या पेशंट बांधवांना विनंती.